Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
दोन दिवसाच्या शिथिलतेनंतर उद्यापासून शहर कोरोनाच्या पार्श्वभूमीवर लावण्यात आलेल्या कडक निर्बंधांचे काटेकोरपणे पालन करावे, असे आवाहन पालिका आयुक्त पी शिवशंकर यांनी केलं आहे. वाढता कोरोनाचा प्रादुर्भाव लक्षात घेऊन जिल्हा प्रशासनाकडून आठ मे ते पंधरा मे दरम्यान सोलापूर शहर परिसरामध्ये कडक निर्बंध लावण्यात आले होते. या दरम्यान रमजान ईद हा सण असल्याने मुस्लिम समाज बांधवांकरिता आवश्यक साहित्य खरेदी करण्याकरिता थोडी शिथिलता द्यावी, अशी मागणी करण्यात आली होती. मुस्लिम बांधवांच्या मागणीला सकारात्मक प्रतिसाद देत पालिका प्रशासनाने दोन दिवसांची शिथिलता दिली होती. दोन दिवसाच्या शिथिलतेनंतर गुरुवारपासून सोलापूर शहर आणि परिसरामध्ये कडक निर्बंधांची अंमलबजावणी केली जाणार आहे. तेव्हा लोकांनी कोणत्याही कारणाकरिता घराच्या बाहेर न पडता घरातच राहून पालिका आणि जिल्हा प्रशासनास सहकार्य करावे, असे आवाहन पालिका आयुक्त पी शिवशंकर यांनी केलं.
अकरा बारा काही एसेन्शियल सर्व्हिससाठी आम्ही सूट दिला होता. मग उद्यापासून परत पंधरापर्यंत, पंधरा सकाळीपर्यंत लॉकडाऊन आणखी कठोरपणे आम्ही अंमलबजावणी करत आहे. काल शासनाच्या पण रमजानच्या साजरीच्याबद्दल डायरेक्शन्स आलेले, त्या डायरेक्शनच्याबद्दल पण आम्ही आदेश काढलेले. सर्व मुस्लिम बांधवांनी घरामध्ये राहूनच या ईद सादर करावा आणि सर्व मुस्लिम बांधवांना मी शुभेच्छा देतो आणि करोनाच्या प्रादुर्भावामुळे आपण घराच्यात सादर करून सुरक्षित राहतील असा मी अपेक्षा व्यक्त करतो.